कायचे मी आता सांगितलं मला आता म्हणलं नाही समितीला आपण मदत वाढवून घेतली समिती आपल्या सरकार पुरावे असते समिती तालुक्यात जिल्ह्यात आली तुमच्याकडे असणारे कागदपत्र त्यांच्याकडे देवा पुरावा म्हणून तुम्हाला ते वाचणारे घेऊन येणार तुमचे उर्दू असतील तुमचे फारसी असेल तुमची मुडी असेल याचे अभ्यासक सोबत घेऊन येणार आता आलोका आता आलोकावर तुम्ही तरी सुधारणार जाऊ सगळे तुमच्या कोणी लावा समिती गठीत केली तालुका त्याच्यात पोलीस निरीक्षक आहे तहसीलदार आहे अभ्यासक आहे त्यामध्ये मूलनाधिकारी अशी त्यांनी सात जणांचे तालुका गठीत केली उर्दू वाचणार आहे फारशी वाचणार आणि मुळी लिपीवर घेतला आता काही अभ्यासकांचा प्रॉब्लेम असा आहे काही अभ्यासकांना फक्त तीन प्रकार वाचत येते मुळी लिपी सोळा प्रकार आहे ते साठले आपल्याला वाटतं हे वाचलं पण ते सोळा प्रकारच्या आणि सोळा प्रकारच्या दोनच आहेत आपल्या विषयी तेव्हा जिंकेल पोलते त्या गावात ते ज्या तालुक्यात तालुक्यातल्या गावात नोंदच नाही त्या गावात नोंद सापडायचा चॅलेंज ते कारण की चौदा पासून खूप जास्त सापडायचं म्हणजे जे मुलीचे प्रकार आहेत चौदा पंधरा सोळा जास्त सापडायचे आणि ते वाचणारेच नाहीत सोळा प्रकार आहेत सरकारला सांगितलंय काल सुद्धा की सोळा ते सोळा प्रकार वाचणारे अभ्यासक सुद्धा तुम्ही बघा तुमच्याकडे डाटा आहे तुम्ही त्याचे उद्या जाऊ शकता सकाळी उद्या सोमवार तुम्ही उद्या जा आणि त्यांना सांगा हे तुमच्या जवळचे दस्तऐवज किंवा आमच्या गावात सापडेल त्याच्याजवळ नाहीत ना त्याने सांग ना आमच्या सापडत नाहीत तर वाचा कुठे जा आमचा कुठे विचारा त्याला कारण त्यांना काम करायला सांगितलं आता आपल्या लोकांनी इथं जेवढे आहेत ना आणि चानानच्या माध्यमातून महाराष्ट्र महाराष्ट्रात त्यांनी सगळ्यांनी आपण आपल्या तहसीलदाराकडे जा आमच्या गावात रेकॉर्ड कुठे आमच्या गावातला रेकॉर्ड तपासला आणि कोणचा कोणसा तपासला हे विचारा आणि ते लिहून ठेवा फुटल कोणचा कोणचा तपासला कासरा पत्रापासून पीक पाणी आवलापर्यंत ते तीन चौथी गाव न म्हणा चौदा नंबर सुद्धा सगळे तपासायला लावा तुमच्या टी शीवरचे असतील ते पण तपासायला लावा दु� ते जर नाही म्हणले तपासायला लावा म्हटलं तर काय काय तपासलं कारण आता तालुक्या तालुक्यात आहेत आपल्याला आमच्या नाही देणे सातवाळी आणि राहणार घेणार आपले सगळं गाव बसू शकतं का नाही सगळं गाव काम करून आपल्या गावातील प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावागावातील चार पोराने काम हातात घ्यायचा आणि तहसीलला सुद्धा आता आपण पुराण्याची निवड करायचं काही प्रत्येक तहसील कलेक्टर वापरला

ये सर्टिफिकेट नाही नाही कालचा जो अध्यादेश आला इथून पुढे बरोबर सरकारने काढलेल्या अध्यादेशाची अंबर बजवणी होईल असते आणि ते होईल आणि त्या माध्यमातून प्रमाणपत्रपर्यंत आमदार सुरू झालं एवढंच आज मोठं लोकांना एवढंच काम करायचं त्यांनी जिल्ह्यातून जे लोक येणारे प्रमाणपत्र काढण्यासाठी काही ठिकाणी चर्चा पैसे घेते त्यांना शासनाची त्यासाठी अकरा पोराची टीम तयार ता करा तालुक्याला जिल्ह्याला त्यांनी तिथे राहायचं गरीब लोकांना अडचणी आल्या का ते त्यांनी सोडवायचे त्या अधिकाऱ्यांनी सोडवले तुम्ही आमच्याकडे कळवा आम्ही सरकारला सांगतो तुमच्यासाठी भेट तुम्ही ते काम वाटून घ्या सगळेजण आणि तिथं कोण त्यांची मला यादी द्या कोण कोण येते अकरा जण म्हणजे मला त्याला सांगायला कोणी जायचं तेव्हा म्हणायचं मी कारण परत सम्र निर्माण आपल्याला काम कोणाला सांगायचं ना मदत केलं लोक अकरा तिथे म्हणजे लोक पत्ता सगळ्या एक महिनाभर खुलेला आपलं भाडं दे एक पुढी भाड्याने करा त्यांच्यासमोर कनेक्टर ऑफिसच्या समोर किंवा ए एन टीम ऑफिसच्या समोर तिथे प्रोग्राम उभा करा त्याला मदत केंद्र नाव द्या किंवा तुम्हाला जसं शक्य असेल ना तसं पण एकदा आठ राह जणांची महाराष्ट्रभर टीम उभा करा तुम्ही करा चांगलं मी सुद्धा आता एकडं गडांचं आपल्या सत्रगड शिवरायांच्या रायगडाऊन त्यांची कंपनी माती लावून येतो त्या पवित्र रायगडायला मी सुद्धा त्या टीमा तयार करायच्या मागा लगेच लागणार प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात टीमा तयार करायच्या लोक कामाला आपल्या काही काही प्रत्येक हा नाही काय करावं त्याच्यामध्ये मदतीला आपले सुद्धा मासे पाहिजे एवढं म्हणला जिंकलाय त्या नोंदी कशा मिळवायच्या मिळालेल्यांचा अभ्यास त्यांना हाई का नाही हे बी आपण लक्ष ठेवायचं त्याच्या परिवाराला प्रमाणपत्र दिले का नाही दिले अर्ज कसा करायचा हे सगळं बारकाईनं आपण बी लक्ष ठेवायचा आणि करून घे हे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आपण हे कायम आंदोलन सुरू ठेवायचे अंमलबजावणी होईपर्यंत या कायद्याच्या माध्यमातून योग्य प्रमाणपत्र मिळालं सुरुवातीला तरी पण आपण विजयी कार्यक्रम रंगू तरी पण आपण हा विजयी कार्यक्रम घेऊ

किती बात आता किती मग चांगलं झालं ना असं कुठं सापडलं कुठं तो पंचावर तिकडे बघा ना मग पैठणचा तुमचा पण जरा झाला आलाय मग रेस्ट ऑफिस बघा दुसरे तुमच्याकडे पैठणला सगळ्यात जास्त असं डाटा तुम्ही संस्थांकडे जाता का पन्नाशे जण चांगले चांगले पोर पोर गेले किती टीनशे मध्ये शहा शहाण पाच पन्नास जण आज जाता का आम्ही तिला पक्षीला गेलो त्या टायमात तिथं अंश तिथल्या पूर्वी पूर्वी काय असायचं पुढं ते नागबळी नाग नाग असा काही प्रकार असायचे किंवा मग जन्म जन्मची पत्रिका घेण्यासाठी पत्रिका त्याच्याकडे डाटा असायचा त्यावेळेस त्याच्यात काय लिहायचे जात येत असायच जात येत असायचे त्यांना ते माहित नव्हतं इंग्रजाला माहित होत आरक्षण मिळणार आहे तरी पण ते जात जर ते, ते जर त्याचा व्यवसाय द्यायचे तर कोण बिलायचे मग आता निजामा काळात माहित होत त्यांना पुढे आरक्षण आहे आणि ते मग त्यांचा व्यवसाय द्यायचे तसं पूर्वीच्या कोण बिलिय जसं आम्ही राक्षस म्हणत आपल्या पर्यटनला खूप डाटा सापडतो खूप कारण ते, ते, ते काशीचं पिठी बरोबर ना काशीचं काहीतरी कनेक्शन दे दक्षिण काशी आपण तुम्हाला एकदम स्वभाव पण त्याचे महत्वाचे लोक पुरवतात ते करा तुमच्याकडे असणाऱ्या आमच्या जातीच्या नोळी जे आहेत ते द्या कारण राणा त्यांच्याकडे जास्तीत आहेत त्याला शासकीय भूमी व्हायला खेकडं याय पुरात विभागाकडे अगोदर वर्ग करू आणि त्याच्यानंतर त्याला शासकीय नोंदी त्याचा ट्रेन त्याच्यावर पडतो फक्त अगोदर तुम्ही जात इकडं तिकडे वेळ काढतो याचा सामोर आपल्या लोक समिती ती काम करते आपण काम करू आपल्याकडे असणार भर दिवसांच्या देवस्थानाकडे लवकर आपण तीन आपण तीन तीन मुद्दे घेतात तीन पण जनगण सई आता त्यांच्याकडे पंचवीसपणे सापडले होते हैदराबाद आता ते कधी जाते ते उद्या सोमवारी उद्यापासून त्यांना ते विचारणा करू मागा लागून मागा लागून ते पण करून कारण हे आपल्याला ज्या कायदा या आंदोलन ज्या कायद्यासाठी उभा होतो त्या कायद्याची अंमलबजावणी झाली हे आंदोलन शंभर टक्के झाला आज नव्याण्णव टक्के झाला असं एक काळ आहे कारण हे जेवढा लाख लोकांना प्रमाणपत्र मिळणं ही साधी सोपी गोष्ट नाही याच्यातून दोन कोटी लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे सगळा योग आकडा चोपण लाखाच्या नंतर दिलेला आला नाही तरी एक कोटीच्या पुढे गेलेला असत त्याने परिवाराला किती दिले सांगितले म्हणून गाव आहे ते त्या किती सातशे लोक सगळे सगळे निघाल अडीचशे अडीचशे लोक पुढे ते पुरस्त प्रमाणपत्र निघाले या काय त्याच्यावर ते कुटुंबी एवढं निघालं ती धरले का नाही असं एक दीड कोटी पर्यंत आता गेलं एक दीड कोटी समाजाला आरक्षण मिळालेला आकडा नाही आजोला खूप मोठा आकडा त्या अंतरवाडी सह महाराष्ट्रातल्या तेही ही पुढे मागे घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आता ते आधी फायलच दिली हा सात आता सातवाई पाथले व्यस्त राहत मागे फाईल दिला मला लोकांना आता रात्री आंधार होता आता ते स्वतः खूप काय काळ झाली कशी झाली केशी मागे घेण्याचा महाराष्ट्रातल्या अंतरवाडीच ते आधीच काढले त्यांनी अगोदर काय का म्हणाला आपलं सगळ्यात महत्वाचं लक्षात आलं तुमचे आता आपल्याला हे जो कायदा परिषद झालाय जे आंधोबाई होत्र मिळावं तर जे एक मिळालं आपल्याला आणि नाशा लागत माहिती पण आपल्या सगळ्यांना मिळणार दादा नोंद नसणारा असा आधार पाहिजे का कायदा झाल्या पण ते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आंदोलन आपल्याला लागते एक टक्का सुद्धा नाही राहिलं पण एक टक्का आंदोलन आपण आता धरून अंमलबजावणी काय मोठा नाही आहे आता त्या आधी देशाचं रूपांतर आता फक्त कायद्या करायचं आणि त्याची अंमलबजावणी प्रत्येक कलेक्टरांना आधी जेव्हा करायला म्हणजे हा विषय एक टक्का सुद्धा नाही राहिला तरी एक टक्का धुवा आपण पण मात्र तोपर्यंत हे आपण आंदोलन आपलं सुरू राहत

जास्त लक्ष द्या तुम्ही अमोल भाजप होईपर्यंत आता जास्तीच लक्ष द्या कारण आम्ही बाहेर समाजाला जागृत करायला जातो आणि पाठीमागची सगळी बाजू तुम्हीच सांभाळता तिथं म्हणून आम्ही रात्री सगळ्या इथल्या जास्त माता माऊलीचं कौतुक यासाठी केलं की मागची लढाई सगळी तुम्ही सांभाळे पुन्हा एकदा तुमच्या टाळ्यावरून आम्ही कौतुक करतो आणि मागची लढाई तुम्ही सांभाळ आम्ही बाहेर जातोय जनजागृती करतो पाठीमागची आपल्याला मिळाले त्यानंतर आपल्याला प्रिया आरक्षणाची गरज नाही ऐका ना हो ना ऐका पो ना पोसून सांगतो ना आरक्षणा ज्यांना नोंदी मिळाल्या त्यांना गरज नाही आपली मागणी ज्याला आता आरक्षण मिळाले नाही ते आरक्षण मिळेल पिटिशनचा निकाल येईपर्यंत ज्यांना घ्यायचं नाही तोपर्यंत शिक्षण मोफत करा तर त्याने काय केलं मूल्य केलं आपण म्हणून विद्यार्थी नाव नका मुलगा ना आणि मुली विद्यार्थी शब्द वापरा की मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना आरक्षण मिळेपर्यंत कायमस्वरूपी मोठं शिक्षण सगळं सगळं शिक्षण तर ते हो म्हणले पण तांदे आधी घरी थोडा ते तेव्हा आधी घरी थोडा कलाकार कवा तुझे मी त्यापेक्षा कलाकार म्हणलं पूर्वजित हवा तू मग माझ्यामध्ये नागझरी ग्रामपंचायतीने काय केलं भूमी अभिले भूमी अभिलेखचं वंशवळीचं रेकॉर्ड आणि महसूलचं वंशवळीचा रेकॉर्ड हे ग्रामपंचायतला उपलब्ध करून दिलं त्याचा पॅटर्न नुसार राज्यातले प्रत्येक ग्रामपंचायती करावं त्यांची गरज असते पाहिजे आपलं नाव चालूच घ्यायचे गावात आहे का

मला एका कागदावर अर्ज करून द्या मी तिथे सरकारला पाठवतो सरकार प्रत्येक पैसे आदेश ते डाटा कसा नाही केला असा देऊ शकत नाही आपण असं बळ्या सरकार बोलून देतील असं घेतो घेतून आमचं आम आधीच येत नाही आम्हाला अधिकारच नाही अगदी शासनाचा त्यांचा डाटा त्यांना माध्यमातून तर ते उपलब्ध करून देतील